उत्तर पंचायत समिती सभापती पदासाठी मार्डी गणातून संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत असलेल्या सौ काजलताई जगताप गायकवाड यांच्या उमेदवारीसाठी तळे हिप्परगा ग्रामस्थांच्या वतीनं solapur Wadala येथे solapur जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते माननीय बळीराम काका साठे यांची सदिच्छा भेट घेण्यात आली. या भेटीदरम्यान ग्रामस्थांनी काजलताई यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्वतोपरी पाठिंबा जाहीर केला आहे. मार्डी गणाचे राजकीय समीकरण आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिक गतिमान होत असताना तळे हिप्परगा ग्रामस्थांनी काजलताई गायकवाड यांच्या नावाची अधिकृत उमेदवारी घोषित व्हावी अशी मागणी बळीराम काका साठे यांच्याकडे यावेळी केली. या संदर्भात झालेल्या चर्चेमध्ये ग्रामविकास, महिला सक्षमीकरण, समाज उन्नती, शिक्षण, पाणीपुरवठा, रस्ते, जलसंधारण, आरोग्य सुविधा व मूलभूत सुविधांची उभारणी या विविध प्राधान्यांच्या मुद्द्यांवर फलदायी चर्चासत्र झाले. यावेळी वरिष्ठ नेते रविकांत पाटील, माजी सरपंच लक्ष्मण भोसले, सरपंच तळे हिप्परगा सचिन चौगुले, ग्रामपंचायत सदस्य मेघराज काळे, ॲडव्होकेट सागर घाटे, नागनाथ काटे, आतिश पाटोळे, शेरा पटेल, विनोद पवार, सलीम शेख, विशाल मोरे, तंटामुक्त अध्यक्ष नितीन वाघमारे आदी उपस्थित होते.